नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फिटिंग कसं करायचं असतं ते मी एकदम परफेक्ट असं सांगणार आहे, जेणेकरून तुमचे वर खाली जोड होणार नाहीत आणि फिटिंग एकदम परफेक्ट येईल. आपली ही मेथड जी आहे ती एकदम परफेक्ट अशी आहे. तर फ्रंट पार्ट तयार केलेला आहे, बॅक पार्ट या पद्धतीने तयार केलेला आहे. 8 इंच गळा आहे, जास्त मोठा गळा नाही आहे या इथे. तर फ्रंट पार्ट आणि बॅक पार्ट मी जोडून घेतला आहे. फ्रंट आणि बॅक पार्ट जोडून झाल्यानंतर आपल्याला काय काय चेक करायचं असतं हे सविस्तरपणे मी सांगणार आहे, जेणेकरून तुमचं फिटिंग जे आहे ते एकदम परफेक्ट असं येईल. सर्वात पहिल्यांदा आपल्याला चेक करायचं आहे हा भाग, हा फ्रंट पार्टचा आणि बॅक पार्टचा भाग जो आहे तो असा एकमेकावरती ठेवून चेक करून घ्यायचा आहे. पहा, आता इथे जे धागे दोरे निघलेले असतील ते वेळोवेळी असे कट करत राहा, नाहीतर धागे पहा असे शिलाईमध्ये आले की फिनिशिंग चांगलं नाही दिसत. तर इथे हे असं एकमेकावरती ठेवून पाहायचं. जर पाव इंच फरक असेल तर कट करून काढा, नाही तर जास्त फरक असेल तर थोडंसं इथे पाव इंच आणि इथे पाव इंच कट करून तुम्ही ते मॅनेज करायचं आहे. जास्त एकदम मुंडा इथं कट करायचा नाही. तर दुसरी सुद्धा बाजू मी याच पद्धतीने चेक करणार आहे. पहा इथे या पद्धतीने. तर हा पार्ट मी असा ठेवला इथे पहा. आता इथे मला जवळपास 2 इंच एकसारखी बाजू हवी आहे, तर थोडंसं मला इथं आकार व्यवस्थित करून घ्यायचा आहे. म्हणजे काय होतं, हे जे आकार आपण इथं फिटिंगचे जे पॉईंट आहे इथे आकार आपण व्यवस्थित करून घेतले की जोड जे आहेत ते वर खाली होत नाहीत. आता हे चेक करून झाल्यानंतर आपल्याला बाही चेक करायची आहे. तर बाही पहा, इथे मी दोन्हीही बाह्या तयार करून घेतलेल्या आहेत अस्तरच्या आणि अशा एकमेकावरती ठेवून इथे सुद्धा आपल्याला ही बाही जी आहे ती 1.5 ते 2 इंचावरती एकसारखी असली पाहिजे. तर इथे माझी बाही एकसारखी आहे पहा या पद्धतीने. दुसरी सुद्धा मी याच पद्धतीने चेक करून घेणार आहे. जर कुठे कमी जास्त असेल तर ते पहा कट करून घ्यायचं. तर इथे मला या बाहीला काहीच करायची गरज लागलेली नाही, इथे फक्त धागे होते ते मी कट करून काढले. धागे कट करून झाल्यानंतर इथे बाहीचा सेंटर आहे, तर तो सेंटरला आधी एक नॉच देऊन घ्या या पद्धतीने. इथेही मी नॉच देऊन घेते. इथे माझा पहिला नॉच आहे पहा या पद्धतीने हा नॉच दिला. नॉच दिल्यानंतर आपल्याला बाही चेक करायची आहे. शिलाईमध्ये कुठे कमी जास्त झालेला आहे का हे पाहायचं आहे. पहा इथे बाही मी ठेवणार आहे 7.25 इंच इथे या पद्धतीने. तर मी 7.25 इंचावरती असं पॉईंट दिला. इथूनही मी असंच 7.25 इंचावरती पॉईंट देऊन घेणार आहे. पहा या इथे आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही बाहीची उंची सुद्धा चेक करायची. काय होतं, कमी जास्त मार्जिन दबलं गेल्यामुळे सुद्धा बाहीची उंची जास्त भरू शकते. त्यासाठी आपल्याला ते चेक करूनच कटिंग करायचं आहे. आता इथे हा पार्ट जो आहे तो आपण असा ठेवायचा. आता इथलं जे हे शोल्डर जोडलेलं आहे ते बॅक साईडला आलं पाहिजे. पहा या पद्धतीने इथे तुम्ही पाहू शकता हे बॅक साईडला आलेलं आहे. तर या पद्धतीने आलं पाहिजे असा हा भाग ठेवून घ्यायचा. हा फ्रंट आहे आणि हा बॅक आहे. तर त्यासाठी इथे पहा ही जी बाही आहे ही फ्रंट बाजूला फुली जी मारलेली आहे ही फ्रंट पार्ट आणि हा बॅक पार्ट आहे. जर तुम्हाला असं करायचं नसेल तर इथे एखादा असा नॉच सुद्धा तुम्ही घेऊ शकता किंवा तुम्हाला पहा अशी बाही केल्यानंतर सुद्धा समजतं की आपला फ्रंट पार्ट कोणता आहे. खड्डा पहा कुठे आहे, पुढे आहे. खड्डा आपला पुढच्या बाजूला असतो. जो खड्डा असलेला भाग असतो तो आपल्याला पुढच्या बाजूला जोडायचा आहे. तर ही बाही आपली या पद्धतीने तयार आहे. अशा पद्धतीने मार्किंग करून घेतल्यानंतर काय होतं, पटकन आपल्या लक्षात येतं. आता इथं हा सेंटर आहे शोल्डरचा आणि हा बाहीचा सेंटर बरोबर मी असा एकमेकावरती ठेवून या सेंटरपासून शिलाई देणार आहे. पहा या पद्धतीने सेंटरला शिलाई दिल्यानंतर आपण बाही जोडून घेत आहोत. बाही ओढायची नाही. जसा मुंड्याचा आकार आहे तशीच मी ही बाही ठेवत पहा जोडलेली आहे. आणि इथे अशा पद्धतीने एका साईडला आपण बाही जोडून घेतली आणि बाही आपली कुठेही कमी जास्त झालेली नाही. आता फ्रंट पार्ट आपल्याला स्टिच करायचा आहे. तर या पद्धतीने ब्लाऊज उलटा करून इथे सेंटरपासूनच शिलाई द्यायला चालू करायचं आहे. इथे पहा या पद्धतीने. तर फ्रंट पार्ट सुद्धा ओढायचा नाही, कारण खड्डा असतो त्यामुळे हा भाग ताणला जातो. त्यासाठी आपल्याला हा भाग अजिबात ओढायचा नाही. जसा बाहीचा आकार आहे त्या पद्धतीनेच इथे हा पार्ट ठेवत शिलाई देत यायचंय. पहा इथे या पद्धतीने. तर इथे सुद्धा आपली बाही परफेक्ट अशी बसलेली आहे. एक पाव इंचाने पहा, एक पाव इंचच इथं फरक पडलेला आहे फक्त. तर तो आपण असा कट करून घेऊ. जास्त नाही कट करायचं, नाहीतर चेस्टमध्ये परत आपल्याला प्रॉब्लेम येईल. तर इथे या पद्धतीने जोडून झाल्यानंतर आता एक डबल शिलाई देऊन घ्यायची.
इथे नकाने प्रेस करायचं, थोडंसं फिनिशिंग दिसतं. पहा, या पद्धतीने मी परफेक्ट अशी बाही जोडलेली आहे. आता मी दुसरी बाही जोडून घेते. इथे पहा, दोन्ही बाह्या मी जोडून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला इथे कडेला एक शिलाई द्यायची. तर हे पार्ट असे एकमेकावरती ठेवून इथे पहा, हे जोड असे एकमेकावरती येत आहेत बरोबर, या पद्धतीने ठेवायचे आहेत. आता इथून शिलाई देऊन घेऊ आधी आपण. शिलाई दिल्यानंतर हा सेंटर आहे पहा इथे या पद्धतीने. जर तुम्हाला सेंटर माहीत नसेल तर तुम्ही इथे असा सेंटर काढून घ्या. पहा या पद्धतीने बरोबर आपला इथे सेंटर आलेला आहे. आणि पहा इथे मी असं ठेवलं तर कुठेही आपली ही भाग जो आहे तो कमी जास्त झालेला नाहीये. तर मी आहे असं इथं शिवणार आहे. जर इथं भाग जास्त झाला असता तर तो भाग आपण असा या साईडला समजा असा झाला असता कट, तर हा कट करून इथं आपण एक शिलाई देऊन घेतलेली आहे. दुसऱ्या बाजूलाही या पद्धतीने चेक करून घ्यायचं. पहा इथे हा पार्ट ठेवून या पद्धतीने चेक करायचं. तर आपलं थोडंसं इथे कटिंग होत आहे. पहा फ्रंट पार्ट जास्त कटिंग होत नाही, तर तो आपण यामध्ये पाव इंच आहे त्यामुळे आपण तो कटिंग करून नाही काढणार. आता इथे एक शिलाई देऊन घेऊ.
दोन्ही साईडला आपण शिलाई देऊन घेतलेली आहे. आता आपण फिटिंगचं मार्किंग करून घेऊया. 4.5 इंच दंड घेर, इथे या पद्धतीने हा पार्ट व्यवस्थित करून घेतला आणि पहा या पद्धतीने इथे असं मार्किंग करून घेतलेलं आहे. इथे सुद्धा मी याच पद्धतीने इकडे चेस्टचं मार्किंग करून घेतलं. दंडघेर आहे 4.5, इथे हे या पद्धतीने. आता पूर्ण कंबर आपण मोजून घेऊ. 26 इंच आपली कंबर आहे या ब्लाऊजची. तर आधी ही कंबर किती भरते हे पाहूया. 33. तर पहा 1 2 3 4 7 इंच एक्स्ट्रा आहे. तर इथे 1.5 आणि वरती 1 पॉईंट असं फिटिंग येणार आहे. इथे हा पॉईंट आणि इथे हा पॉईंट, 1.5 आणि वरती 1 पॉईंट. इथे हा भाग सरळ करून घेऊन फिटिंग या पद्धतीने आपलं येणार आहे. पहा सरळ लाईन आपली आलेली आहे. इथे सुद्धा याच पद्धतीने फिटिंग करायचं आहे. पहा एकदम सरळ लाईन आपली आलेली आहे. आता इथे आपण शिलाई देऊन घेऊ.
इथे एक बाजू आपली फिटिंग करून झालेली आहे. आता दुसरी बाजू आपण फिटिंग करून घेऊ. ब्लाऊज अगदी असा व्यवस्थित पकडायचा आहे. पहा मुंड्याजवळ सुद्धा या पद्धतीने. इथे मी एक एक शिलाई दिलेली आहे, बाकीच्या शिलाई नंतर देऊन घेईन. तर पहा अशा पद्धतीने परफेक्ट असं फिटिंग आलेलं आहे. पहा इथे या पद्धतीने फिटिंग करायचं. तर इथे पहा अशा पद्धतीने परफेक्ट असं फिटिंग तयार झालेलं आहे आणि ब्लाऊजसुद्धा एकदम परफेक्ट पहा तयार झाला आहे. तर इथे पहा हे जोड जे आहेत ते अशा पद्धतीने समोरासमोर आले पाहिजेत, अजिबात वर खाली झाले नाही पाहिजेत. तर मी ज्या काही टिप्स सांगितल्या त्या फॉलो करा, म्हणजे तुमचा ब्लाऊज नक्कीच एकदम परफेक्ट असा तयार होईल. तर हा आजचा व्हिडिओ कसा वाटला हा मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.